सिन्नर नगरपालिकेच्या वतीने सध्या सिन्नर शहरात पाणी वाटपासाठी अनेक बदल करण्यात येत आहेत. नवीन पाईपलाईनचा विस्तार तसेच अनधिकृत नळ कनेक्शनवर आळा बसवणे असे प्रयत्न होत आहे. शहरातील बारागाव पिंपरी रोड लगतही अशा प्रकारच्या विस्ताराचे काम सुरू आहे. सध्या सिन्नर शहरातील पाणी वाटप हे दारणा नदीतून उचललेल्या पाण्यावर सुरू आहे. मात्र वाढलेली लोकसंख्या बघता ते अपुरे ठरत आहे. तसेच जुनी आणि नवी अशा दोन्ही पाईपलाईनमध्ये सातत्याने समस्या उभ्या ठाकत आहे. यावर मात करताना सिन्नर नगरपालिकेकडून समस्या कमी करून सर्व ठिकाणी सारख्या दाबाचा पाणीपुरवठा व्हावा यासाठी नवीन पाईपलाईनचा विस्तार करण्यासह अनेक ठिकाणी गरजेनुसार रचनात्मक बदल करण्यात येत आहेत. याविषयी पाणी प्रश्न मार्गी लागणाऱ्यांनी प्रयत्नांचे स्वागत केले, तर रस्ते खोदून काही अंशी दुरवस्था झालेल्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. या कामातून सर्वांना सारख्या दाबाने पाणीपुरवठा करणे, बेकायदेशीर कनेक्शन आढळल्यास ते कायदेशीर करण्याची संधी देणे, न झाल्यास उद्ध्वस्त करणे, नवीन पाईपलाईनचा गरजेनुसार विस्तार करणे आदी कामे पूर्णत्वास जात असल्याचा दावा काही दिवसांपूर्वीच नगरपालिकेने केला आहे. त्या अनुषंगानेच बारागाव पिंपरी नाका परिसरात पाईपलाईनचे काम सुरू आहे. या कामाने मात्र केबल तुटून BSNLला नसता मनस्ताप सहन करत दुरुस्तीचे कामे हाती घ्यावी लागली. मात्र या कामातून सर्व ठिकाणी सारख्या दाबाने पाणीपुरवठा होणार असेल तर या प्रयत्नांचे स्वागतच व्हायला हवे. SN न्यूजसाठी ताराचंद रुपवतेसह शंतनू कोरडे.